सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
खेड तालुक्यातील खरपुडी खुर्द जय मल्हार विकास सेवा सहकारी सोसायट्यांच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन निवड प्रक्रियेत सर्व संचालक मंडळासह गावच्या एकमताचे आणि ऐक्याचे चित्र पाहायला मिळाले आहे. अध्यक्षपदी मारुती दाजी गाडे आणि उपाध्यक्षपदी गुलाब धोंडीबा माकर यांची बिनविरोध निवड पार पडल्याने संचालकांसह गावकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. जय मल्हार विकास सेवा सहकारी सोसायटीच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदाच्या निवड प्रक्रियेत संचालकांनी परस्पर सहमतीने उमेदवार निश्चित केल्याने अनावश्यक स्पर्धा टळली. विकासाच्या दृष्टीने एकमुखाने निवड केलेल्या उमेदवारांना पाठिंबा दिला. त्यामुळे जय मल्हार सेवा सहकारी संस्थेमध्ये एकोपा आणि विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. नव्याने निवडून आलेल्या अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालक मंडळाचे सदस्य यांचा संचालक मंडळासह ग्रामस्थांकडून सन्मान करण्यात आला. पुढील कार्यकाळात शेतकरी आणि सर्वसामान्य सदस्यांच्या हिताला प्राधान्य देण्याची हमी नूतन अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांनी दिली. सहकार चळवळीच्या माध्यमातून ग्रामविकासाला चालना मिळावी, तसेच या निवडीमुळे सहकार क्षेत्र अधिक सक्षम व्हावे, अशा शुभेच्छाही स्थानिक नागरिकांकडून दिल्या जात आहेत.
मार्केट कमिटीच्या हॉलमध्ये जय मल्हार विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या माध्यमातून चेअरमन, व्हाईस चेअरमनची निवडणूक या ठिकाणी होऊ घातल्यानंतर निवडणूक अधिकारी म्हणून या ठिकाणी बगाटेताईंनी काम पाहिलेलं आहे. सचिव साहेब कलाटकर, सौ सचिवताई आणि आमचे संस्थापक संदीपभाऊ गाडे आणि सर्व संचालक मंडळी, ज्येष्ठ संचालक आमचे कांताराम शेठ शिंदे असतील, मी या अगोदर सर्वांची नावं घेतलेली आहे. त्यामुळं सर्व जीवाभावाची मंडळी सुप्रिय आहे. त्यामुळं आजची व्हाईस चेअरमन, चेअरमनची निवडणूक तुमच्या आमच्या सर्वांच्या सान्निध्यामध्ये अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणाने झालेली आहे. चेअरमन म्हणून मारुतराव दाजीभाऊ गाडे हे या ठिकाणी घोषित केलेले आहे. व्हाईस चेअरमन गुलाब धोंडीबा माकर यांना या ठिकाणी घोषित केलेलं आहे. दोन्ही मंडळींचा कारभार या पुढल्या कालखंडामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने चालेल या दृष्टिकोनातून मी तुमच्या आमच्या सर्वांच्या वतीनं खंडेरायाच्या आशीर्वादानं सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
विकास सहकारी सोसायटी या निमित्ताने आम्ही सर्व मंडळी इथं आलात आणि मला चेअरमन पदाची धुरा सांभाळायला आपण दिली आणि सर्वांनी सहकार्य केलं आणि बिनविरोध दिली, म्हणून मी तुमचं सर्वांचा आभार व्यक्त करतो, स्वागत करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
आज या ठिकाणी जय मल्हार विकास विकास सोसायटीच्या चेअरमनपदी आपल्या गावचे ज्येष्ठ नेते, खंडोबा देवस्थान ट्रस्टचे माजी अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक मारुतराव दाजीभाऊ गाडे पाटील आणि व्हाईस चेअरमनपदी गुलाबराव धोंडीबा माजर यांची बिनविरोध निवड झाली असे निवडणूक अधिकारी यांनी घोषित केले. आपण सर्व मंडळी या ठिकाणी आपण
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.